राजकारणात असं म्हटलं जातं, माणसाला मोठं व्हायचं असेल तर छोट्याबरोबर भांडण करू नये, मोठ्याबरोबर कुस्ती करायची. मग महाराष्ट्रात सगळ्यात मोठा कोण नेता होता त्यावेळेस? शरद पवारबरोबर कुस्ती करायची, बारामतीत जाऊन करायची, तयारी दाखवायची, जाणं होईल ना तर नाही होईल म्हणायचं. गोपीनाथरावांना स्वतः हे कबूल केलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खेड्यापाड्याची जाण असलेला, प्रत्यक्ष पोहोचलेला, कार्यकर्त्याची नाळ असलेला नेता जर कोण असेल महाराष्ट्रात तर शरद पवार.
कारण दलितांचं नाव आहे, उद्धारकर्ते आहेत आंबेडकरांचं, समतेचा दृष्टिकोन अंगीकारायचा असल्यामुळे सगळ्यांनी मंजूर पण केलं होतं. मग शरद पवारांनी जेव्हा तो निर्णय घेतला पुढे जाऊन नामांतराचा 94च्या काळामध्ये, की त्यांनी घडवून आणलं ते नामांतर, त्याचा मात्र फटका शरद पवारांना बसला.
राजकीय किंमत
अनेक ठिकाणी त्यांना राजकीय त्याची किंमत मोजावी लागेल. शरद पवारांना पाठिंबा देणाऱ्या आज जरी त्यांच्याकडे नसतील संख्याबळ कदाचित, पण शिक्षण संस्था महत्त्वाच्या औरंगाबाद, परभणी, जालना, नांदेड, उस्मानाबाद या शिक्षण संस्था पवारांशी एकनिष्ठ राहिलेल्या लोकांकडेच होत्या. साखर कारखानदारसुद्धा पवारांनीच निर्माण केलेले होते. त्याच्यामुळे पवारांची ताकद नक्कीच आहे.